नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे, पूर्ण भारताला माहिती आहे. पण प्रॉब्लेम असा होतो का वेगवेगळ्या स्टेटनुसार भाषा बदलते आणि मागच्या पिढीला तर इतिहास माहिती, पण जी नवीन पिढी घडते त्यांना इतिहास माहिती नाही. आणि असाच इतिहासाचा एक ध्यास घेतलेले मूळचे महाराष्ट्राचे पण सुवर्ण मंदिरामध्ये प्राध्यापक असलेले आणि सध्या दिल्लीमध्ये वास्तव्य असलेले एक व्यक्ती जे महाराष्ट्रामधून बिलॉंग करतात, माननीय श्री जनार्दन पाटील साहेब. आज आपण त्यांचं व्हिजन, खूप मोठं व्हिजन आहे, खूप मोठं मिशन आहे आणि पूर्ण भारतामध्ये विश्वभूषण राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने चेतना यात्रा चेतना यात्रा ते पूर्ण भारतात काढणार आहेत. तर कसं असणार आहे त्यांचा व्हिजन, कसं आहे त्यांचं मिशन, ते आपण जाणून घेणार आहोत आहोत. पण त्याच्या अगोदर आजच ते दिल्लीवरून नाशिकमध्ये आले आणि नाशिकमधून आपण त्यांना ड्रॉप केले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण त्यांच्यासोबत फिरणार आहोत आणि त्यांचा सारथी बनण्याचा मान जो त्यांनी मला दिलाय विश्वास ठेवून, त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचं मनापासून धन्यवाद करतो आणि आपण एक छोटासा त्यांचा एक सत्कार करणार आहोत आणि तिथून पुढे मग आपण त्यांचं व्हिजन मिशन जाणून घेणार आहोत. आज पाटील साहेब एवढे मोठे काम करणार आहात तर मी त्यांना बाबाजी नावानेच पहिल्यापासून बोलतो, म्हणून बाबाजी आपण आपल्या कार्याबद्दल आणि आपल्या प्रवासाबद्दल एक थोडक्यात प्रेक्षकांना माहिती द्यावी असं.
नमस्कार. माझ्या पहिल्या दोन वर्षा दोन महिन्यापासून माझे ज्यांच्याशी संपर्क आहेत ते आणि दोन वर्षापासून मी पूर्ण भारत भ्रमण करत आहोत. विषय असा आहे की आपले भारताचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांना साडेतीनशे वर्षे झाले आणि तीनशे एक्कावन्न वर्षे चालू आहे. मी भारताच्या कानाकोपऱ्यात देश विदेश प्रदेश फिरत राहिलो. बाहेरच्या लोकांनी मला सांगितलं की भारताचा एवढा मोठा राजा आणि ह्या राजाला एवढे वर्षे झाले तर आपण मराठी लोकांनी राष्ट्रीय स्तरावर शिवछत्रपतींचा संघर्ष, आदर्श, प्रेरणा, त्यांची न्याय आणि नीती हे अजूनपर्यंत लोकांसमोर आपण मांडलेलं नाही. म्हणून काहीतरी राष्ट्रीय स्तरावर मोठं कार्य व्हावं अशी या संपूर्ण भारताच्या शिवप्रेमींना अपेक्षा होती. पण काय झालं मला माहीत नाही. आपल्या छत्रपतींच्या नावाने बऱ्याच संघटना आहेत.
पण कोणीही असं मोठं धाडस केलेलं नाही की पूर्ण भारताला शिवछत्रपती सांगावा. योगायोगाने भाषेची अडचण फार मोठी आहे. मराठी बांधवांना मी या ठिकाणी थोडंसं कन्सिडर करतो, त्यांना मराठीशिवाय हिंदी भाषेवर प्रभुत्व नाही आणि शिवछत्रपतींना मानणारा जो हिंदी भाषी वर्ग आहे त्यांना मराठी समजत नाही आणि ही फार मोठी गॅप, दुरावा, फार मोठी खाई ही आपल्या उत्तर भारत आणि दक्षिण भारतातल्या शिवप्रेमी लोकांमध्ये कायमची राहिलेली आहे, आजही आहे. योगायोगाने मी बाहेर फिरत असताना बाहेरच्या लोकांनी मला प्रेरणा दिली की आपण या कार्याला करावं, कारण आपण भारत भ्रमण करतात, बऱ्याच भाषा आपल्याला येतात, त्यामुळे हे कार्य आपण जर केलं तर फार चांगलं होईल. मी भारतभर माझे जे काही सहकारी आहेत, शिवछत्रपतींना मानणारा जो वर्ग आहे, अशा नऊ राज्याच्या लोकांना जवळ केलं आणि एक संघटन स्थापन केलं. त्या संघटनेचं नाव आहे विश्वभूषणराजे शिवछत्रपती चेतना यात्रा. कारण या जगामध्ये जगाचा इतिहास असा सांगतो की शिवछत्रपती सारखा आदर्श राजा, सर्वोत्तम राजा या जगातच झाला नाही. आणि म्हणून साडेतीनशे वर्ष झाले तरीसुद्धा महाराजांच्या नावाची जी ऊर्जा आहे ती पूर्ण जगभर आज महाराजांकडे मोठ्या अपेक्षेने पाहत आहे. आणि म्हणून मला लोकांच्या प्रेरणेने असं वाटलं की आपण महाराजांचं कार्य राष्ट्रीय स्तरावर न्यावं. महाराजांचा महाराजांची न्याय आणि नीती, त्यांनी एका शेतकरी वर्गाचं कसं भलं केलं त्या काळी, एका शेतकऱ्याला कसं राजा केलं आणि या देशाचा स्वाभिमान कसा वाढवावा ते त्यांनी आपल्या जनतेला शिकवलं. त्यानिमित्ताने मी ते एक संघटन स्थापन करून पूर्ण केंद्र सरकारकडे डॉक्युमेंटरी पाठवली, सांगितलं की मला एक रथयात्रा काढायची आहे, पुण्यापासून पूर्ण राज्य भारतभर भ्रमण करून रायगडला समापन करावं असा माझा मानस आहे. तर काही अधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं आणि ए टी जी मला कोणी जर आर्थिक सहयोग करत असेल तर त्याला सरकारला जो पैसा जातो तो जर मला दिला तर त्याला इन्कम टॅक्स फ्री होईल, अशी एक योजना सरकारकडनं मला मिळाली. या निमित्ताने आज मी महाराष्ट्रात पहिल्यांदाच आलो. मला माझे भारत राजे यांचा फार परिचय झाला, त्यांचा आग्रह होता की आपण यावं आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला मी एवढंच सांगू इच्छितो की आपला आदर्श राजा या भारताला सांगण्यासाठी येत्या काही दिवसात आम्ही राष्ट्रीय स्तरावरचं संघटन केलं, त्याच्याबरोबर प्रचार समिती, तालुका जिल्हा समिती स्थापन करणार आणि पुण्याचे माझे जे काही शिवस्वामी वाणी आहेत या सर्वांच्या सहकार्याने आपल्या लाल महालातून एक रथयात्रेचं आयोजन व्हावं अशा उद्देशाने मी आज जे राष्ट्रप्रेमी, शिवप्रेमी, शिवस्वाभिमानी अशा लोकांना मी मी भेटण्यासाठी आलेलो आहे आणि येत्या काही काळातच योजना तयार होईल आणि लोकांसमोर मांडली जाईल या उद्देशाने मी आज आलो. आपण लोकांनी माझं स्वागत केलं. मी आपल्याला शिवछत्रपतीच्या समितीचा महासचिव आणि अखिल भारतीय संघटन या नात्याने आपलं स्वागत करतो. एकच अपेक्षा राहील, छत्रपतींना मानणारा जो वर्ग आहे त्यांचा त्यांना आपण भेटू, त्यांचं सहकार्य घेऊ आणि एक राष्ट्रीय कार्य आपण जनतेपुढे घेऊन जाऊ, भारताचा आदर्श जगापुढे मांडू, एवढीच माझी अपेक्षा. याला आपण सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि जे जे सज्जन शिवप्रेमींना मानतात त्यांनी आमच्या या यात्रेमध्ये तनाने मनाने धनाने सहयोग करावा अशी विनंती करतो आणि पुढचं आयोजन आपण सांगावं.
बाबाजींनी खूप छान पद्धतीने आपल्याला यात्रेबद्दल समजून सांगितले आहे. तर ज्या बांधवांना आम्हाला सहयोग करायचा आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करणार आहोत. यातील ज्यांचं खरंच छत्रपती शिवरायांवर ज्यांचं खरंच प्रेम आहे आणि ज्यांना काहीतरी आपण त्यांचं देणं लागतो अशा सर्व शिवप्रेमींनी आम्हाला संपर्क करावा. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चारशे ऐंशी. या नम मोबाईलवरती फोन करावा आणि बाबाजींची मी भेट घडवून देईल आणि बाबाजींचं जे कार्य आहे ते समजून घ्यावं आणि आमच्यासोबत या रथयात्रेत सहभागी व्हावं, जेणेकरून आपले छत्रपती शिवराय हे पूर्ण भारतभर त्यांचा जो इतिहास आहे तो वेगवेगळ्या भाषेत सांगण्याचं काम बाबाजी करणार आहेत. कारण बाबाजी स्वतः प्राध्यापक राहिलेले आहेत सुवर्ण मंदिरामध्ये आणि आता ते रिटायर्ड आहेत आणि त्यांनी पूर्णपणे शिवाजी राजांना चा इतिहासामध्ये त्यांनी स्वतःला तनामनाने झोकून दिलेला आहे. स्वतःचा त्यांचं जे प्रपंच होता ते स्वतः अविवाहित आहेत आणि त्यांनी सर्व स्वतःचं जे काही जीवन आहे ते शिवरायांच्या चरणी अर्पण केलेलं आहे आणि आम्हाला त्यांचा सारथी होण्याचा जो मान मिळाला त्याबद्दल मी बाबाजींच्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि आजपासून या कार्याला आपण महाराष्ट्रामध्ये सुरुवात करत आहोत आणि येणाऱ्या एक मे ला आपण भव्य अशी पत्रकार परिषद पुण्यामध्ये घेणार आहोत आणि तिथून आपल्या कार्याचं एक सुरुवात चांगल्या मोठ्या लेवलला होईल आणि हे कार्य जसं बाबाजींनी सांगितलं त्या पद्धतीने पूर्ण होईल, यात काही शंका नाही.